नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स, इथे तुम्ही हिरवीगार अशी गवारीची भाजी बघत आहात, जी सगळ्यांची नावडती असते, ती आवडती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे ब्लांच करून. त्याशिवाय आपल्याला एक कोरडा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये इथे एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरं घालून घेते. हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे बडीशेपचा वापर केल्याने भाजी आपली फार स्वादिष्ट होते. नॉर्मली आपण धन जिरा पावडर घालतो, पण इथे एक्स्ट्रा बडीशेप हा जिन्नस घालत आहे, त्याने भाजी खूप स्वादिष्ट होते. तर इथे पावडर करून तयार आहे. थोडी जाडी भरडी राहिली तरी चालेल. त्याशिवाय आपल्याला एक हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी ब्लांच केलेला पालक घालते, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. ओलं खोबरं इथे दोन चमचे घेतलेले आणि पालकची पानं पण सात आठच पुरेशी होतात. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या, त्यात नेहमीप्रमाणे एक तिखट आणि कमी तिखट अशी आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मिरची वापरू शकता. आलं घेतलेलं आहे एक इंच आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या पण मी घालते, त्याशिवाय कढीपत्ता. आता हे मिक्सरमध्ये आपण ह्याचं वाटण करून घेऊया. इथे सुंदर असं हिरवा कलरचं वाटण इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्याला कलर आलेला आहे. तर आता आपण मेन भाजीकडे वळूया. तर त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम गवार घेतलेली आहे, त्याची देठं काढून छान तोडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याशिवाय एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. इथे तेलाचा थोडा जास्त वापर करायचा आहे. मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे. नॉर्मली मी भाज्यांना कमी तेल वापरते, पण ह्या भाजीसाठी स्पेशली थोडं तेल जास्त वापरायचं आहे. नेहमीची भाजी करायची नॉर्मल प्रोसेस आहे. हिंग मोहरी फोडणीला घालायची, त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, तो परतायचा, हलका रंग बदलला की त्यामध्ये आपण आत्ताही गवार घालून घेऊया. तर ही भाजी फार स्वादिष्ट होते. पालकमुळे त्याला छान हिरवा कलर येतो आणि पौष्टिकही होते. आणि आपण जो सुका मसाला पावडर करून घेतो त्यामुळेही भाजीला छान चव येते, वेगळी चव येते. त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. आणि अशा सरळ सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी रेखाज मराठी किचनला फॉलो करा. तर इथे मी भाजीमध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि आपण तयार केलेला मसाला घालून घेतला आहे. थोडा मसाला मी शिल्लक ठेवला आहे, तो मी नंतर वापरणार आहे. छान एकदा ही सगळी गवार परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपण हे हिरवं वाटण पण घालून घेऊया. त्याच्यामध्ये पालक घातल्यामुळे पालकामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, तेही आपल्या पोटात जातात आणि स्वादिष्ट अशी गवारीची भाजी खाल्ली जाते. छान दोन मिनटं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. आणि नॉर्मली गवार शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी तर घालावंच लागणार. तर इथे मिक्सरच्या भांड्यामधनं पाणी घालून मी हे त्यामध्ये घालून घेते आणि झाकण ठेवूनही आपल्याला कमीत कमी पंधरा मिनटं तरी शिजवून घ्यायची आहे. आणि गवार छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. कच्ची राहिली तर त्याची चवही वेगळी लागते आणि खायलाही मजा येत नाही. सुंदर असा भाजीला कलर आलेला आहे. आता झाकण ठेवून आपण ही पंधरा मिनटं शिजवून घेऊया. दहा मिनटे झा झालेली आहे. दहा मिनटानंतर जरा चेक करूया, जरा ढवळून घेऊया. अजून गवार आपली शिजलेली नाही आहे, त्यामुळे अजून पाच मिनटं आपल्याला ही शिजवावी लागणार आहे. पुन्हा झाकून ठेवूया. पाच मिनटानंतर आपण चेक करूया. इथे तुम्ही बघू शकता गवार आपली छान शिजलेली आहे. बोटाने दाबून बघितली तर ती दाबली जाते. तर ऑलमोस्ट आपली भाजी इथे डन आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो सुका मसाला ठेवला होता तो घालून घेऊया. शेवटी घालूया म्हणजे त्याची चव आणखी छान येते. त्याशिवाय इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि पाव चमचा साखर घातलेली आहे. इथे साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवून एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. दोन मिनिटांनंतर आपण बघूया गवारीची हिरवीगार अशी भाजी तयार झालेली आहे. भाजीचा सुगंधही छान पसरलेला आहे आणि ही भाजी चवीला देखील फार छान होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेखाज मराठी किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.